आणि हा बघा तलाव किती मोठा आहे.
हा तिकडे मधातला वेगळा.
इकडे अजून आहे पूर्ण मोठा, जबरदस्त दिसून आलं रे. इथं पाण्यानं उडी मारली जबरदस्त, हे मारले,
काय
उडी मारली. त्याला बघा किती फोर्स आहे, जबरदस्त दिसून राहिला, जबरदस्त.
हा खूप है ना,
तर माझ्या जवळ राहते त्या गावात.
इकडे बस गल्लीत. हा ते
आज आज रविवार आहे, कसं काय खाली झाले.
नाही ते राठोड लोक
इकडून चांदूर रेल्वेच्या रस्त्यानं जाता येते.
सुट्टीच.
हा रस्ता
हा रस्ता चांदूरचा, हा सरळ पुराचा.
आहे का?
वन विभागवाले
वावरवाले वावरवाले रस्ते आहे, रस्ता आहे रे.
आला आला.
काय मेला रे बा, म्हैस आहे का ते? मकर आहे.
अरे काय
आपण भिवापूरच्या डॅमवर आलो आहे. भिवापूरचा डॅम पा डॅम म्हणजे तलावच आहे, तलाव तलावच म्हणता येते. तर हा आपल्या Amravati पुरा रोडवर आहे, मार्डीच्या जरासं वीरगव्हाणपासून जसं एक दोन किलोमीटरवर बघा. जबरदस्त दिसून राहिला, मिलिंद बसला, जबरदस्त दिसून राहिला.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
तर गाईस इकडे जाऊ आपण.
अरे नाही रे बा, पाणी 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 कसं हलून राहिली तो एकदम घालून राहिलं दादा पाणी.
पाणी बम आहे रे बा.
हे बा असं वाटतं ते पाणी अंदर उडत आहे काय? कोण घ्या, असं वाटतं पाणी अंदर उडत आहे का?
हम्म.
पाहिलं दादा तिथे झाडी नरम आहे ते सफाई.
नर बम मोठा आहे रे बा. आ
कोणत्या व्हिडिओ गेलता
समोर गाईस तिथं एक विहीर पण आहे, जबरदस्त दिसून राहिला आहे. पाणी बम आहे रे बा आज.
असं वाटत.
गाईस असा आहे भिवापूरचा तलाव. अजून तिकडे चालता का रे? तिकडे पाहून चालता का?
चला पाहून.
समोर जाऊ आपण गाईस.
हो चला पाहून.
तिकडे तलाव अजून किती मोठा आहे तो पाहू. मासोड्या पण म्हणते अजून. तर चला जाऊ, ह्या इकडे जाऊ आपण समोर सरळ रस्त्याने. भली वाटत नाही आहे असं तलाव.
इकडं मग जंगल असं टेकडं असं पहाड
चला समोर जाऊ.
तूर तूर दिसून राहिली, तूर पराठी
तूर आहे, सोयाबीन आहे आणि वरचा पहाड आहे. वरतून त्या पहाडाच्या तिकडे नसन इकडे हे नदी आहे.
जंगल आहे.
नदी आहे इकडं.
नदी नाही आहे ते तलाव आहे तो.
हा चला चला चालेल चला.
नदी कायले म्हणते. हा भिवापूरचा तलाव आहे, बघू शकता. हा चांगला मोठा आहे. आणि आज आपल्यासोबत चेतन कोडे पण आहे. <laughs> तुम्हाला सांगायचंच विसरलो, पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये आहे चेतन कोडे.
आणि मिलिंद जटाले.
मिलिंद झटाल नेहमीच आहे.
एखाद्या ते एखाद्या वेळेस नवीन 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 एक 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 एक
हा चेतन कोळे आहे, दाखवून दे इकडे चेतन कोळ्याला.
<laughs> हा चेतन कोडे आहे. <laughs> काहीच आपण तलावच्या दुसऱ्या साईडनी आलो. मस्त दिसून आला मोठा तलाव. आतापर्यंत आपण जे तलाव पाहिले त्याच्यापेक्षा हा जरासा मोठा तलाव आहे गाईस. बघा तिकडे आपण तेव्हा त्या तिथून व्हिडिओ काढला, तर तिकडे जाऊन समोर
तिकडले साईड खूप दिसली. हा तो कोपरा वेगळा, हा कोपरा वेगळा. हा मधातला टी पॉईंट जो आहे ना,
हा कोपरा वेगळा. आणि हा बघा तलाव किती मोठा आहे.
हा टी पॉईंट हा मधातला वेगळा आहे.
इकडे अजून आहे, पूर्ण मोठा तलाव आहे.
ते तिकडे पुट्टे आंघोळ करून
तिकडे पोरं वगैरे आंघोळी करून राहिले.
झूम करू,
अजून तिकडे समोर तिकडे अजून मोठा तलाव आहे.
झूम करून बाबर होते का?
आणि अजून
हा नाही, झूम झूम.
हे बघा गाईस.
ते आंघोळ
हो आंघोळ करून आंघोळ.
तर गाईस बघा मस्त निळं शार पाणी आहे, खूप पाणी यायला. तिकडे अजून तिकडे समोरही भरपूर आहे इकडे. आणि इकडल्या ज्या पट्ट्यात आहे पुरं तिकडे काही पोरं आहे, तिकडे स्विमिंग शिकून राहिले. बघा जबरदस्त. जसं खाली जाऊ आपण अजून पाण्याच्या. अरे बापरे, चलो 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 इकडे ना रे
खाली बसतात खाली.
खाली बघा गाईस.
अबे एवढे खाली नाही रे आम्हाला पाहिजे जमत नाही ना.
एवढं येणार इथं दगडावर, दगडावर आहे दगडावर.
अरे पायाच्या नाही जमत ना रे बा, पायाच्या नाही जमत.
बघा गाईस आता आम्ही खाली आलो आहे पाण्याजवळ.
इथं दगडापाशी एक नंबर जागा आहे म्हटलं चेतन
मस्त
अरे पायाच्या जमत नाही ना.
भाई.
मस्त वातावरण आहे इथचं, जबरदस्त.
काय
उडी मारली. <laughs> इकडे पाणी आहे जबरदस्त दिसून आलं रे. इथं पाण्यानं उडी मारली.
गाईज बघा मस्त तलाव आहे, जबरदस्त जबरदस्त दिसून आहे, जबरदस्त दिसून राहिला.
अरे भाई जयश्री महाराज आओ जरा फिरने पाहिलं पाहिलं नाही.
बघा मस्त तलाव आहे, इकडे पाणी जबरदस्त पाणी आहे. हे बघा इकडे तलाव आणि इकडे काही पोरं स्विमिंग करत आहे, तलाव पोहून राहिले, आंघोळ करत आहे काही काही जण. इकडे जबरदस्त दिसून राहिलाय. आणि इकडे लय पहाड वगैरे, हे पूर्ण जंगल आहे इकडून.
फोटो ह्याच्यात आंघोळ करायचं होतं वाटतं ना आता.
आणि एक पाणी इकडे ओव्हरफ्लो होऊन राहिला आहे खाली, इथून पाणी ओव्हरफ्लो, तिकडूनही ओव्हरफ्लो होत आहे. हे बघा उड्या कशा मारत आहे. आणि हा तलाव आहे. गाईज आपण आता खाली जाऊ पाण्याच्या तिथं.
चल चल.
हे बघा पाणी पण वाहून राहिला ताकदनं, पाण्याचा आवाज जबरदस्त जबरदस्त आहे. हे पायट्या फायट्या चालू वाटते, इकडून जावं लागते, पायटी चालू वाटते. बघा काय पाणी वाहून राहिला इकडे. ते वे मगाशी आपण तिकडे गेलो नव्हतो का? जबरदस्त हे असं आहे ते. बघा मस्त पाणी भरलाय, इकडे पण आहे, मोठं तलाव आहे हा. मला वाटतं इकडे तिकडे झालं नाही, तलाव जबरदस्त आहे. हा तलाव पाहतो तलाव आहे, इकडे पाणी वाहून राहिलाय. बघा इकडे जाऊ आपण जरासं, इकडे तर मोठा फ्लो आहे रे बाबा.
काही वाटलं ते
हा जबरदस्त बनवलाय.
मच्छर जर जास्त पूर आला, मच्छर वाहत आलं तर सांगता नाही आलं.
हा हे बघा गाईस, हे इकडे इकडे फ्लो जास्त आहे, ते पाणी इकडे जास्त वाहून राहिलाय आहे ना, असे दोन साईडनच बनवते. हे बघा गाईस पाणी पण वाहून राहिला इथं. तो रे पक्षी तो उभा आहे तिथं, जबरदस्त. हे बाबा पाणी गाईस, इथं फ्लो जास्त आहे पाण्याले.
बाबा इकडून इकडून भाव जास्त आहे.
हम्म गाईस बघा, हा जबरदस्त. इथं नाही जाऊ, याच्यात पाय घसरण आपला, पाय घसरण सरळ खाली, वाहत गीत तर डुबत तर नाही म्हणून लागन लय बेकार, इथून जाऊ शकतो लागन तर. गाईस बघा जबरदस्त आहे इथंच.
हे पाणी इकडून येऊन नाही, इकडून चाललं जाते पाणी, तिकडून येते. जबरदस्त. याला बघा किती फोर्स आहे, जबरदस्त दिसून राहिलाय, जबरदस्त. जबरदस्त पाणी वाहून राहिलाय, जबरदस्त आहे पाणी. तर खाली पण हे आहे, जबरदस्त पाणी. तर चला गाईज आपण पुढे जाऊ आता, समोर जाऊ. पाण्याच्या आवाजात काही येत पण नसन, जबरदस्त दिसून राहिलाय. चला समोर जाऊ. मस्त इथे पायऱ्या वगैरे मस्त बनलाय. इथं पाणी भरपूर आहे, खालून पाणी इकडून ओव्हरफ्लो जास्त आहे, जबरदस्त. इकडे पण आहे, इकडे पाणी लय आहे तिच्यापेक्षा.
तिथून जावा जास्त.
हा तर मी म्हटलं काही झालाच काय, आवाज येऊन राहिला. तर काही हा भिवापूरचा तलाव आहे, जबरदस्त तलाव आहे, एक नंबर. बघा पाणी किती ओव्हरफ्लो होऊन राहिला, ह्या साईडने जास्त ओव्हरफ्लो होऊन राहिला इकडे, जबरदस्त खोल असन ते. बघा मागे पण आपण आता मागून आलो तर तिकडे हा हे पाणी ओव्हरफ्लो होऊन इकडेच येत आहे, इकडे चाललं मागे, तिकडे वाहून बाहेर चाललं जाते. आणि इकडे तोच मागं जे तलाव आहे जे आधी दाखवलं तो तलाव आहे, हा इकडे ओव्हरफ्लो होऊन इकडे चालला. तर चला पुढे जाऊ आपण. ते काही पोरं पार्ट्या वगैरे चालू आहे, चलो समोर जाऊ. जबरदस्त एखादी रील बनते इथं.
जास्त पूर आला ना.
गाईज एवढा मोठा तलाव आहे हा, जबरदस्त दिसून राहिला. इथं काही पोरं आंघोळ वगैरे करून राहिले, जबरदस्त. आणि इकडून इकडून सरळ हे पाणी इकडे ओव्हरफ्लो आहे आणि इकडे पण ओव्हरफ्लो आहे. म्हणजे ओव्हरफ्लो म्हणजे हे पाणी वाहून चाललं बाहेर. बघा जबरदस्त, इथे काही पोरं आंघोळ करून राहिले.
हा ठीक आहे, बस येते.
हम्म.
काही काही लोक माहिती आहे का ते न्यूजवाले बी असते म्हटलं माहिती बा.
काही नाही न्यूज असले तर काय करणार आहे.
पाहतो कुणाला काही काही.
हम्म बघा इकडे ओव्हरफ्लो आहे जबरदस्त. जबरदस्त.
अरे.
बघा मस्त सीन आहे. तिकडे काही पोरं गेले. हे बघा इकडून पाणी वाहत चालला. दादा चालले तिकडे आता वरती उडी मारायला. मस्त दिसून राहिला, मस्त वातावरण आहे इथं. हा हा ते चिल आहे ना ते चालले चाललं. तिकडे काही पोरं गेले पार्टी करायसाठी. इकडून हे मस्त पहाड वगैरे आहे. हे खालून पाणी वाहून राहिलं, जबरदस्त दिसत आहे. हे पाणी वाहून इकडे चाललं काय, जबरदस्त आहे. इकडे मिलिंद उभा, इकडे दोघं जण चढून राहिले. तर काही दादा उडी मारून आले, बघू शकता जबरदस्त.
मार रे.
हे मारले. आपण इथून निघू आता, भरपूर वेळ झाला, भरपूर वेळ झाला आपण इथेच थांबलोय, आता निघू. बघा इकडून पाणी वाहत चाललं आहे जबरदस्त पाणी, त्याच्यावरून ओव्हरफ्लो होणार. सध्या पाणी तरी कमी आहे म्हणा त्या मानानं, इकडून जास्त आहे. चला चला गाईस, हे भट्टी चालू आहे इकडे कायची तरी. चढता येते का तिथून? पाय घसरते का? नाही, चिकना नाही आहे. पाय घसरला सरळ खालीच आहे.
जबरदस्त दिसून राहिला. इथून पूर्ण पाणी ओव्हरफ्लो होऊन राहिलं. हेच बम पाणी आहे ताकद ना, जबरदस्त दिसून राहिला. इकडे तलाव आहे, आपण मगाशी त्या साईडने गेलो होतो तिकडे, आणि इकडे पण आहे. आणि हे इकडे पोरं आंघोळ करून राहिले ते.
हा हा
गाईज बघा मस्त वातावरण झालं आहे आणि आता सूर्य पण डुबत आहे इथे. संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. वातावरण मस्त आहे, बघू शकता. जबरदस्त दिसून राहिलं आहे. अजून निळं निळं पाणी, निळं निळं ढग, जबरदस्त दिसून राहिलं आहे.
खूप छान.
एक नंबर आहे नाही, जबरदस्त दिसत आहे. तर चला गाईस आपण आता इथून निघू. आता आपल्याला कौंडण्यापूरला जायचं आहे, तिथून गंगे अजून मग नाही तर इथंच वेळ होऊन जाईल पूर्ण. आपला मेन टार्गेट आहे कौंडण्यापूरचा आजचा.
रस्त्याने आणखी
तर चला गाईस हा ब्लॉग मी अंदर अलग टाकेल आणि तो ब्लॉग अलग टाकणार, असा एकसोबत नाही टाकणार आहे. तर चला गाईस पुढे जाऊ. हे आपली धन्नू आहे, <laughs> पुढे जाऊ आपण. तर.